माजी मंत्री अस्लम शेख यांनी मुंबईतील मच्छीमारांच्या समस्यांवर भाष्य करताना मंत्र्यांची मानसिकता खराब झाली आहे आणि त्यांना काही काम नाही असं वक्तव्य केलंय. त्यांनी बेकायदेशीर मासेमारी, मच्छीमारांचे हाल आणि मच्छी मार्केट्स बिल्डरांना देण्याच्या षडयंत्रावर देखील चिंता व्यक्त केली आहे. अस्लम शेख यांनी मच्छीमारांच्या हितासाठी विविध उपाययोजना केलेल्या आहेत. त्यांनी बेकायदेशीर मासेमारी रोखण्यासाठी बंदरांवर सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचे आदेश दिले होते. तसेच मासेमारी करताना अपघातामध्ये मृत्यू झालेल्या मच्छीमारांच्या कुटुंबियांना 5 लाखांची आर्थिक मदत देण्याचा प्रस्ताव देखील त्यांनी मांडला होता. तथापि त्यांनी मच्छीमारांच्या समस्यावर अधिक लक्ष केंद्रित करण्याची गरज असल्याचं सूचित केलंय. त्यांच्या मते मुंबईतील स्थानिक मच्छीमारांना बाहेर काढण्याचं षडयंत्र सध्या सुरू आहे आणि महानगरपालिकेतील मच्छी मार्केट्स ही बिल्डरांना हस्तांतरित केली जात आहेत असा दावा त्यांनी केला आहे.
मध्ये हिंदी मराठीचे वाद सुरू आहे, त्याबद्दल.
महाराष्ट्रामध्ये कुठलाही वाद सुरू नाही. काय मंत्र्यांची मानसिकता खराब झालेली आहे, त्यांना काय कामकाज नाही. मच्छीमारांचे हाल विकट होत चालले आहे, इलिगल मासेमारी चालू आहेत. या भूमिपुत्रांना त्यांचे मुंबईतून बाहेर काढण्याचे षडयंत्र चालू आहे. जेवढे महानगरपालिकामध्ये मच्छी मार्केट आहे, एक एक मार्केट बिल्डरला देत चाललेत. ही वस्तुस्थिती आहे, हीच खरी वस्तुस्थिती आहे.